नमस्कार, माझे नाव अनुष्का व्यंकटी गुजरवाल.
वर्ग, शाळेचे नाव?
वर्ग पहिला, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चैनपूर.
छान. आज काय करणार आहे तू?
गोष्टीचे पुस्तक.
गोष्टीचे पुस्तक वाचणार आहे. सांग, तुझ्या गोष्टीचे नाव काय आहे?
पतंग.
पतंग. दाखव, कुठे लिहिलं आहे पतंग? हां, व्हेरी गुड. चल, उघड मग. हं, वाच हे. इथे काय लिहिलं आहे वाच.
पतंग.
बोट ठेवून वाच बेटा.
पतंग.
हां, चल, काढ आता आणि वाच.
निळा पतंग.
हं,
पिवळा पतंग.
हं.
हिरवा पतंग.
हिरवा पतंग. Very good.
लाल पतंग. काळा पतंग. नारंगी पतंग.
काय म्हणाली?
नारंगी पतंग.
पुन्हा दाखव, वाच, जोरात वाच. इकडे पाहू मग.
न नारंगी पतंग.
हां, नारंगी पतंग.
तर आकाशात.
आकाशात.
उडतात उडवत.
उडतात.
उडतात पतंग.
हां, पुन्हा वाच, पूर्ण लाईन वाचायची. आकाशात.
आकाशात.
हां, उडतात.
उडतात पतंग.
हां, व्हेरी गुड. नेक्स्ट.
आकाशात आकाशातून.
शाबाश.
काली काली.
खाली. हां.
पतंग.
हां, नीट बघ.
पत पदतात पदवात
पतंग हवे का? नीट बघ. हां हां, पडतात.
पतंग.
हां, पुन्हा वाचायचं, पूर्ण ओळ वाचायची.
आकाशातून काली काली
हं, हं,
पळतात पतंग.
हं. हां, व्हेरी गुड. हां.
निळा पतंग.
निळ्या पतंग, करेक्ट.
हिरवा पतंग.
Okay, very good.
रंगीबिरंगी पतंग.
रंगबिरंगी पतंग. शाबाश, व्हेरी गुड.